नमस्कार मित्रांनो, माझ्या अंजली ठोंबरे प्रोडक्शन या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, माझा चेहरा वगैरे सुजलेला आहे इकडे बघा. मी आजारी होते खूप आणि काल जरा बाहेर गेलते शिंगणापूरला, शिखर शिंगणापूरला गेलते आणि बाहेर गेलते जरा माळशिरसला कामानिमित्त. तर टू व्हीलर वरती गेले होते, तर मला म्हणजे प्रवास काही सहन झाला नाही. त्यामुळे खूप म्हणजे माझं अंग जड असं झालं आणि अंग माझं खूप दुखायला लागलेले. आजारी होते जरा आणि दवाखान्यात पण जाऊन आले, गोळ्या खाल्लेल्या त्या, पण गोळ्यांनी काही फरक नाहीये पडला. पण आता म्हणजे अजून जाणार आहे थोड्या वेळानं. डॉक्टर आल्याच्या नंतर मग 4 नंतर येतात, म्हणजे आता जायचंय. पण म्हंटल 2-3 दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला, त्यामुळे व्हिडिओ टाका म्हंटल. तर आमची जानू, माझी पिल्लू आलेली आहे. मामाच्या गावाला गेली होती हा ना पिल्लू?
हा.
किती दिवस गेलती ग?
गेलती 10-15 दिवस.
किती?
10-15 दिवस.
10-15 दिवस आहे.
हा.
हा, तर माझी जानू आलेली आहे. काल नाही परवा आले. परवा आलीस ना?
हो.
हा बहुतेक. परवा आली आणि मी काल जरा बाहेर गेले होते देवाचं दर्शन. मी व्हिडिओ वगैरे बनवणार होते पण माझी तब्येत काही जास्त ठीक नव्हती. तर मग खूप मला कंटाळा आलता, त्याच्यामुळे मी काय, आणि जानू पण आली आता म्हणलं व्हिडिओ बनवायचा. तर जानू मामाच्या गावाला गेली होती. करमत होतो का मामाच्या गावाला?
काहीच नव्हतं.
हा,
काहीच नव्हतं.
नव्हतं करमत.
गिलती बाई, अशीच अशीच गिलती.
नव्हतं नव्हतं करमत होय.
ती एक आहे आमची शेजारची बाई संगी, लय बोलते आहो मनात, लय मित्रांना बोलती, पण लय हाना हानत बिन तसली काय नाही, लय बोलती. मागा ती छोटा भाऊ आहे का नाही, तिला पण लय बोलते आहो ती. एक आता टचक्याने आणि टचक्याने म्हणते अंजली काकू ना जान्हवी काकू काय करतात हे बघा की. ते बघा आता म्हणते या काय चांगली करते बाई, आमच्या तिथनच पाणी घेतलं.
कोण काकू बिकू नाही मित्रांनो, माझी बहीण आलेली आहे. ती बहीण ओरडत होती आणि तिला तेवढंच पाहिजे. तर मग मामाच्या गावाला करमत नव्हतं तर कशाला गेलतीस मग?
गिलत्या अशीच गिलती, अशीच घेतला नाही गेली.
का म्हणून गेलती? कशाला अशीच गेलती?
अशीच गेलती.
अशीच तरी कशाला गेलती मग? तिथं जाऊन काय काय केलं?
तिथं खेळायला पोरं नव्हती म्हणून तिथं गेलती.
होय.
हा.
मग होती का तिथं पोरं खेळाय?
होती.
होती होय. आणि मग अभ्यास केला का तिथं जाऊन?
लय होती. कशाचा अभ्यास, खेळायला पोरं उडून न्यायची.
तुला पोरं न्यायची ओढून खेळायला?
हा.
हा, काय खेळत होता?
लपाछपी, बांगडी का कानी, अजून
हा.
भीर का पाणी, अजून ही लपाछुपी, अजून लंगडी का पाणी, अजून कबड्डी.
होय, आता मग परत कधी जाणार आहे?
आता काय बाया, कशाला जाऊ मी? मोका तिकडं माझा आब्याचा कुताना होतोय, ह्याचा कुताना होतोय, या लईच कुताना होतोय या.
अजून मग कशाला गेलतीस मग? आधीच जायचं नव्हतं ना?
काय बाया, तुझ्या ते माहेरची सासला आई बाबू.
का माझ्या आई बापाने काय केलं तुला?
काय केलं वय? आली टचक्याने मधीच तुझी बहीण.
हा.
आली आली आणि मला मी दारातच उभा थांबली. म्हणलं, काय ग मावशे, काय ग मावशे?
हा.
तर म्हणली, काय नाही, कशाला आली आमच्या मायाला आला तुझी माझी तर बहीण बघ कधी तरी येते आपली, तू तर रोजच इथं येऊन बसती टचक्याने.
होय. अशी म्हणली होय?
मग काय तर तुझी बहीण येईल.
मग माझी काय बहीण भाऊ चांगली नाहीत होय?
नाही, भाऊ तर यायला खाया.
मग तो मावशी मामा नव्हते होय म्हणत त्यांना?
त्यांना कशाची मुक्त म्हणत, "ए मावशी" असं म्हणायची फक्त. ती लगेच यायची आणि बसायची माझ्या उलाव.
कोणची मावशी तसं म्हणतात का?
ती काय
आ बावळट कुठली. आणि काय म्हणली मग?
बाया, लई लय काहीतरी बोलत होती तुझ्याबद्दलच.
कोण बोलत होत माझ्याबद्दल? काय काय बोलत होत?
तुझ्याबद्दल नाही, ती संगीबद्दल आपल्या.
काय बोलत होत?
बोलत होते, म्हणत होती ती तुमची तिथे
आता परत तू जाऊ नको आमच्या तिकडं. काय आणि जायचंच नाही अजिबात तो तिकडं.
नायक झाला. नायक झाला.
तर मित्रांनो, चला, व्हिडिओ आपला खूप मोठा व्हायला लागलाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला म्हणा बाय बाय मित्रांनो, म्हण बाय बाय मित्रांनो.
बाय बाय मित्रांनो, बघा.